बघा, एक 200 मीटर लांबीची रेल्वे तिच्या दुप्पट लांबीचा प्लॅटफॉर्म 36 सेकंदात ओलांडते, तर त्या रेल्वेचा ताशी वेग किती? प्रश्न सोडवायचा कसा? रेल्वेची लांबी, लेकरांनो लक्ष द्या, रेल्वेची लांबी किती? 200 मीटर. आता या रेल्वेच्या लांबीच्या दुप्पट लांबीचा प्लॅटफॉर्म आहे. 200 मीटर लांबीची रेल्वे आणि तिच्या दुप्पट लांबीचा प्लॅटफॉर्म. दुसरा प्रश्न मनाशी असा की प्लॅटफॉर्मची लांबी किती सर? लक्ष द्या, 200ची दुप्पट करा, 200 गुणिला 2 बराबर 400 मीटर. 400 मीटर लांबीचा प्लॅटफॉर्म. आता रेल्वेचा ताशी वेग किती याचा शोध घ्या. सूत्र, अंतर बराबर वेळ गुणिला वेग सोबत 5/18. लक्ष द्या, का घ्यायचे संबंधीचं निरूपण हवं असेल रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. अंतर ह्या भागामध्ये लेकरांनो इथं रेल्वेची आणि ही प्लॅटफॉर्मची ह्या दोन लांब्या आपल्याला इथं मांडाव्या लागतात. अंतर म्हणजेच लांबी, ह्या काही गोष्टी. 200 ही रेल्वेची तर 400 ही प्लॅटफॉर्मची लांबी. ही रेल्वे त्या प्लॅटफॉर्मला 36 सेकंदात ओलांडते. इथं ओलांडण्याचा वेळ, रेल्वेचा वेग किती हा प्रश्न. वेग हा शब्द असाच 5/18. आता 18 एक 18, 18 दोन्ही 36. ही बेरीज करा, 400 आणि 200 600 सर. हे इथं 2 गुणिला वेग गुणिला इथं 5 उरतात. 600 बराबर हा 5 दोन्ही 10 गुणाकार करून टाका, समोर वेग. आता या 600 कड येताना हे 10 भागीला स्वरूपात समोर वेग, शून्याला शून्य घालवा, उरलं काय सर? तर 60 किलोमीटर प्रति तास हा त्या रेल्वेचा लेकरांनो वेग. आणि हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.